कोणत्याही मसाल्याचे वाटण न करता फक्त कांदा टोमॅटो वापरून एकदम झणझणीत आणि चमचमीत असे मसालेदार काळ्या वाटाण्याची उसळ कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हे काळे वाटाणे एक साधारण वाटीवर रात्रभर भिजत घातलेले होते आणि त्यानंतर याला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता हे शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, साधारण एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आणि कुकरला याच्या एक चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. जवळजवळ कुकरला चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि हे वाटाणे चांगले शिजलेले आहेत. आता हे थोडेसे आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत हे थंड होईपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कांदा घालून घ्यायचा, त्यानंतर एक मोठा टोमॅटो देखील घालून घ्यायचा, थोडंसं आलं घालून घ्यायचं, त्यानंतर थोडासा लसूण घालून घ्यायचा आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आणि ही पेस्ट आता आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची. आणि त्यानंतर पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शिजलेले आपले काळे वाटाणे होते ते देखील एक थोडेसे काळे वाटाणे घालून याची देखील पुन्हा मिक्सरला अशा पद्धतीने बारीक पेस्ट करून घ्यायची. आता फोडणीसाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये साधारण एक अर्धा चमचा जिरे, एखादा तमालपत्र आणि जी आपण कांदा टोमॅटोची पेस्ट करून घेतली ती पेस्ट या तेलामध्येच घालून घ्यायची आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं. साधारण एक मिनिटभर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये साधा साधारण एक चमचाभर कसुरी मेथी घालून घ्यायची आणि उसळला फ्लेवर छान येतो म्हणून थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आणि याला एक तेल सुटेपर्यंत आता हा कांदा टोमॅटो तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. साधारण एक दोन ते तीन मिनिट लो गॅसवर झालेले आहेत. आता यामध्ये एक अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, त्यानंतर एक अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार थोडंसं तिखट घालून घ्यायचं. इथं मी दीड चमचा तिखट वापरलेला आहे आणि याला पुन्हा थोडंसं एक मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा याला थोडंसं तेल सुटायला लागलं की आपण जे वाटाण्याचं पेस्ट केली होती ती पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आणि पुन्हा लो गॅसवर पुन्हा एक दोन मिनिट हे तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. जवळजवळ पुन्हा दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं.
आणि याला थोडीशी उकळी यायला लागली की गॅस लो करायचा. आणि लो गॅस केल्यानंतर यामध्ये जे आपले शिजवलेले काळे वाटाणे होते ते वाटाणे देखील यामध्ये घालून घेऊन पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. कोणत्याही मसाल्याचे वाटण न करता अगदी मस्त झटपटीत आणि मसालेदार ही रेसिपी तयार होते. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि साधारण एक चमचाभर वरून थोडंसं तूप घालून घ्यायचं. यामुळे हे उसळ खायला खूप टेस्टी लागतं. आता हे तूप यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याला उकळी यायला लागली की याला एक दोन मिनिट फक्त असंच लो गॅसवर शिजवून घ्यायचं. पुन्हा मसाला चांगला लो गॅसवर पुन्हा हा चांगला दोन मिनिट आपला शिजवून घ्यायचा. चांगली उकळी आली की लो गॅसवर दोन मिनिट शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. आपली ही झटपट मसालेदार काळ्या वाटाण्याची उसळ तयार. आपण इथं कोणताही मसाला वापरलेला नाही, फक्त आपण कांदा टोमॅटोची पेस्ट बनवलेली आहे, पण हे चवीला एकदम भारी लागतं. तुम्ही हा व्हिडिओ नक्की करून बघा. आणि आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अगदी झटपट आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा केला तर परत परत अशा पद्धतीनेच काळ्या वाटाण्याची उसळ कराल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.